राधे राधे गोविंद गोविंद राधे,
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 गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे बोलो गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
ओ गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
आ गोविंद राधे गोपाल राधे,
ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
आ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
आ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे,
आ राधे राधे गोविंद गोविंद
गोविंद राधे। गोपाल कृष्ण भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री शुकदेव जी महाराज की। बोलो जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। अकारण करुणा वर्णालय भक्तवांछा कल्पतरु भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिवांग्मय स्वरूपा श्रीमद् भागवत महापुराण भागवताच्या परमपावन आणि पवित्र कथेचा आजचा हा आठवा दिवस आहे. अनंत करुणा निधान परममंगल परात्पर अखिलेश्वर परममंगलधाम भगवान श्री कृष्ण परमात्म्याच्या लीला या अत्यंत अमोघ अशा प्रकारच्या लीला आहेत. अगम्य असं भगवान परमात्म्याचं चरित्र आहे, अनिर्वचनीय भगवंत चरित्र आहे. आणि आपण या गेल्या सात दिवसापासून या चरित्राचा विचार करत आहोत.
याच्यावत प्राणीमात्रांच्या कल्याणाकरता व्यास महर्षी रचित शास्त्र म्हणजे श्रीमद् भागवत कथा आहे. आपण भागवत शब्दाचा अर्थ परवा पाहिला. भ म्हणजे प्रकाश, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा, अंधारातून प्रकाशाकडे परिवर्तित करणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद् भागवत कथा आहे. अज्ञानरूपी अंधकारातून जीवाला काढून ज्ञानरूपी प्रकाशापर्यंत पोहोचून देणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद् भागवत कथा आहे. आणि आपण या भागवत कथेचं चिंतन करत आहोत. कालपर्यंत आपण विषय पाहिला, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने वेगवेगळ्या प्रकारच्या लीला गोकुळामध्ये केलेल्या आहेत. त्या लीला करत असताना भगवंताने सर्व गोकुळवासी, नंदबाबा, यशोदामय्या, गोपाळ, गोपिका या सर्वांना आनंद वितरित केलेला आहे. किंबहुना आनंद वितरण करण्याकरताच भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा हा कृष्ण अवतार आहे. अनंत अवतार आहेत भगवंताचे. अनंत अवतार घेशी भक्ता कारणे कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे. अनंत अवतारांच्या राशीवर तो उभा आहे. काकड्यामध्ये महाराज वर्णन करतायत, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमादेवी रूप न बांधले कैशी. अनंत अवतारांच्या राशीवर उभा असणारा तो परमात्मा. परंतु या सगळ्या अवतारांच्या मध्ये भगवंताचे दोनच अवतार हे मुख्य अवतार आहेत. दुर्जनांचा येणे करुणी संहार, पूर्ण अवतार राम कृष्ण. एक राम अवतार आहे आणि एक कृष्ण अवतार आहे. आपण दोन्ही अवतारांचं थोडं थोडं चिंतन केलेलं आहे. श्री राम प्रभू हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि कृष्ण परमात्मा हे लीला पुरुषोत्तम आहेत. या जगतामध्ये आल्याच्या नंतर मृत्यूलोकामध्ये येऊन अवतार कार्य संपन्न करत असताना ज्यांनी एक विशिष्ट प्रकारची मर्यादा या जनसमाजाला घालून दिलेली आहे ते भगवान रामप्रभू आहेत. आणि ज्यांनी आपल्या लीलेच्या माध्यमातून याच्यावत प्राणीमात्रांना आनंदाचं वितरण केलेलं आहे ते भगवान कृष्ण परमात्मा आहेत, ते लीला पुरुषोत्तम आहेत. भगवंताच्या लीला आहेत. तुम्ही आम्ही जे करतो ते चरित्र आहे आणि भगवंत जे करतात ते काय आहे? त्या लीला आहेत. भगवंताच्या चरित्राला लीला म्हटलं जातं. महाराज, तुमचं आमचं कर्तृत्व आहे, तेही केलं तर <laughs> आपण जर आयुष्यामध्ये काही कामं केली चांगली तर आपलं कर्तृत्व चांगलं होईल. परंतु भगवंताचं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाला केवळ कर्तृत्व न म्हणता भगवंताच्या चरित्राला लीला म्हणण्याचा प्रघात आहे, त्याचं कारण आहे महाराज. काही वेळेला भगवंताचं चरित्र पाहत असताना आपण पाहतो की भगवंताने काही विचित्र लीला केलेल्या आहेत. खोटं बोलणं, दह्या दुधाची चोरी करणं, लोण्याची चोरी करणं, गोपिकांचं वस्त्रहरण करणं, या लीला आपण ज्या वेळेला भगवंताच्या ऐकतो त्यावेळेला <clears throat> जो पारमार्थिक नाही असा जीव सहज विचार करतो, हे असं काय थोडं असा थोडाच भगवंत असतो, चोऱ्या करणारा थोडाच देव असतो, <laughs> गोपिकांचं वस्त्रहरण करणारा थोडाच देव असतो, त्याला देव थोडंच म्हणता येईल.
परंतु एक सांगतो, भगवंत जे काही करतात ना त्या प्रत्येक कृतीला एक विशिष्ट प्रकारचा अर्थ आहे, लक्षात घ्या. भगवंताने, कृष्ण परमात्म्याने गोपिकांचं वस्त्रहरण केलं, गोष्ट खरी आहे, पण त्या कथेचा आपल्याला गर्भितार्थ पाहावा लागतो. वस्त्रहरण केलं म्हणजे नक्की काय केलं, त्याच्याकरता वस्त्र या शब्दाचा अर्थ आपल्याला व्यवस्थित समजून घ्यावा लागेल. वस्त्र म्हणजे काय आहे? वस्त्र म्हणजे एक प्रकारचा आवरण आहे महाराज. काय आहे? आवरण आहे. आपली समाज आणि लज्जा यांच्यामधलं काय आहे ते आवरण म्हणजे वस्त्र आहे. आवरण या शब्दाचा शास्त्रीय भाषेमध्ये अर्थ केला तर त्याला अज्ञान म्हणतायत. भगवंताने गोपिकांचं वस्त्रहरण केलं याचा अर्थ परमात्मा त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचं हरण करतो. गोपिकांच्या ठिकाणी असणारं जे अज्ञान आहे त्या अज्ञानाचं भगवंताने हरण केलेलं आहे. म्हणून प्रत्येक कथेचा हा गर्भितार्थ पाहावा लागतो. म्हणून अमोघ अशा प्रकारचं भगवंताचं चरित्र आहे. त्या चरित्राचा आपण या ठिकाणी विचार करत आहोत. भगवंताच्या चरित्राला लीला का म्हणायचं याचंही समाधान आपल्याला पाहता येईल. कारण एखाद्या वेळेला त्याची कृती कशीही आपल्याला विक्षिप्त वाटते, म्हणून त्याच्या चरित्राला लीला म्हणायचंय. एखादी गोष्ट जी देवाने केलेली आहे ती जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला पाप लागतं महाराज. देवाने दह्या दुधाची लोण्याची चोरी केली म्हणून आपण जर चोरी केली महाराज <laughs> तर पापाचा तर विषय सोडाच, परंतु आपल्याला फटके खावे लागतील. लोण्याची चोरी करून पाहा एखाद्याच्या घरी, पाप लागतं त्याच्या माध्यमातून. देवाला पाप का लागत नाही? कारण देव जे करतो, परमात्मा जे करतो ते लीला आहेत. लीला या शब्दाचा अर्थ आहे नाटक. लीला म्हणजे काय? नाटक. नाटकामध्ये काय खरं असतं महाराज? नाटकामधली कोणती गोष्ट खरी असते का? कोणती गोष्ट नाटकामधली खरी नाही, ती लीला आहे. एका गावामध्ये नाटक चालू होतं. गावातलाच एक मुलगा हा राजा बनलेला आहे, बाकीची मुलं कोणी प्रधान बनलेले आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री बनलेले आहेत. आणि सभाशी राजाचा दरबार, त्या नाटकाच्या स्टेजवर राजाचा दरबार लागलाय. आणि तेवढ्यामध्ये एक मंत्री धावत राजाकडे आला आणि त्याने सांगितलं, म्हणजे महाराज दया करा, कृपा करा, या वर्षी राज्या राज्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि लोकांची खाण्यापिण्याची ददात आहे. सकाळी जर जेवण केलं तर संध्याकाळी काय खावं अशी चिंता आहे. याच्यावर तुम्हाला काहीतरी उपाययोजना करावं लागेल. त्या नाटकामधल्या असणाऱ्या राजांनी सा-, त्या प्रधानजीला सांगितलं, म्हणजे प्रधानजी आत्ताच्या आत्ता आपला जो खजिना आहे, आपला आपलं जे धान्य भांडार आहे ते धान्य भांडार खुलं करा म्हणून सगळ्यांना धान्य देऊन टाका, ज्याला जेवढं जाईल तेवढं धान्य त्याच्या डोक्यावर द्या. एक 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 पोतं प्रत्येकाच्या डोक्यावर दिलं महाराज. कुठं? नाटकामध्ये चाललंय हे सगळं. झालं नाटक पूर्ण झालं, नाटकावर पडदा पडला.
सर्वांनी टाळ्या वाजवल्या. दुसऱ्या दिवशी त्याच गावामध्ये एक म्हातारी, ती म्हातारी अगोदरच्या दिवशी नाटकामध्ये जर राजा झालेलं पोरगं त्याच्या घरी गेली आणि तिनं सांगितलं, म्हणे बाळा नाटकामध्ये तर फार मोठा उदार झालास म्हणे तू, माझ्याही घरी खाण्यापिण्याची पंचायत आहे, एखादं पोतं माझ्याकडे पाठवून दे. तर नाटकातल्या पोराने सांगितलं म्हणे आजीबाई ती कालची नाटकातली गोष्ट होती, नाटकातलं काहीच खरं नसतं, नाटकातली कोणतीही गोष्ट खरी नसते. म्हणून भगवान परमात्म्याने लीला केल्या याचा अर्थ त्यांनी नाटक केलेलं आहे. नाटकातलं काय खरं असतं महाराज, मग कसं पाप लागेल त्याला? नाटकामध्ये एखाद्या पात्राने दुसऱ्या एखाद्या पात्राचा जर पात्राचा जर खून केला नाटकामध्ये तर त्याला पाप लागतं का? पाप लागत नाही. भगवंत जे करतायत ते सगळं नाटक आहे, लीला आहे. आणखीन एक शब्द वापरलाय तुकोबरांनी, हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे आहे. म्हणून भगवान परमात्म्याच्या लीला आहे, तर त्या लीलांचा आपण या ठिकाणी चिंतन करत आहोत. भगवंताने गोकुळमध्ये अनंत अशा प्रकारच्या लीला केलेल्या आहेत. शेवटची लीला भगवंत करतायत, ती शेवटची लीला म्हणजे रासलीला आहे. रासलीलेच्या माध्यमातून सर्व गोपाळ गोपिकांना आनंद वितरण केलेला आहे. गोपाळ गोपिकांनाच नाही तर स्वर्गातले देवता सुद्धा आनंदित झालेले आहेत. भगवान शिव परमात्मा हे आनंदित झालेले आहेत. भगवंताने सगळ्यांना आनंदाचं वितरण केलं रासलीलेच्या माध्यमातून. रासलीला संपन्न होत असताना गोपिकांच्या अंतःकरणामधला अहंकार सुद्धा परमात्मा दूर करतायत. ही भगवंताची शेवटची लीला. त्याच्यानंतर आपण काल प्रसंग पाहिला, अक्रूर जे आलेले आहेत आणि अक्रूराच्या माध्यमातून भगवंताला मथुरेमध्ये आणण्यात आलेला आहे. मथुरेमध्ये जो धनुर्याग झाला त्या धनुर्यागामध्ये धनुष्याला प्रत्यंचा लावल्याच्या नंतर कुवलयापीड नावाचा हत्ती, त्या हत्तीला बल बलदावजी बलरामजी मारतायत. चाणूर आणि मुष्टिक या दोन दैत्यांना भगवान परमात्माने बलरामजीने मारलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपला मोर्चा त्यांनी कंसाकडे वळवला आणि कंसाचा कशा पद्धतीने वध केलेला आहे ते आपण कालच्या कथेमध्ये पाहिलं. महाराज, कंसासारखा महान बलशाली दैत्य हा भगवान कृष्ण परमात्माने बलदावजी यांच्या माध्यमातून नष्ट झालेला आहे. या दैत्याचा संहार केला आणि धर्माची पुन्हा एकदा भगवान परमात्म्याने स्थापना केली. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. धर्माचे रक्षण करण्याकरता भगवंत अवतार घेतात ना, मग ते धर्म कार्य करण्याकरता कंसाला मारणं आवश्यक आहे. म्हणून भगवान परमात्म्याने कंसाचा निपात केलेला आहे. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि भगवान परमात्म्याच्या नावाचा जय जयकार करतायत. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्याच्यानंतर द्वारकेला परमात्मा आलेले आहेत आणि द्वारकेला आल्याच्या नंतर कौंडिन्य नरेश भीमक राजा, त्या भीमक राजाच्या राजाची कन्या असणारी रुक्मिणी, रुक्मिणी मातेबरोबर भगवंताचा एक विवाह संपन्न झाला. त्याच्यानंतर सत्यभामेबरोबर दुसरा विवाह संपन्न झाला. त्यानंतर जांबवती बरोबर विवाह संपन्न झालेला आहे. भगवंताची एक आत्या आहे राजाधिदेवी नावाची, तिच्या मुलीबरोबर भगवंताचा चौथा विवाह संपन्न झाला.
त्याच्यानंतर मद्र देशाचा राजा, त्याची कन्या आहे लक्ष्मणा नावाची, तिच्याबरोबर परमात्म्याने विवाह केलेला आहे. यमाची मुलगी, यमाची बहीण आणि सूर्याची मुलगी असणारी कालिंदी, तिच्याबरोबर भगवान परमात्मा विवाहबद्ध झालेले आहेत. आणि भौमासुराच्या ताब्यामध्ये असणाऱ्या सोळा हजार शंभर स्त्रियांच्या बरोबर भगवान परमात्म्याने विवाह केलेत. असे एकंदर परमात्म्याचे सोळा हजार एकशे आठ विवाह हे संपन्न झालेले आहेत. भगवान परमात्म्याचा संसार अत्यंत दिव्य आहे महाराज. एक दिवस दरबार चालू असताना दरबार दरबाराचं कामकाज जवळजवळ संपत आलेलं आहे आणि आज काय झालं माहिती नाही, परंतु भगवान परमात्म्याला आज करमेना, एवढं करमेना की दरबार संपवून घरी आल्याच्या नंतर जो शयन कक्ष आहे त्या शयन कक्षामध्ये गेल्यानंतर भगवंत रडायला लागले. त्यांच्या डोळ्यामध्ये आज अचानक पाणी यायला लागलं. कारणही तसंच होतं महाराज, आज त्यांना प्रकर्षानं गोकुळातल्या लोकांची आठवण यायला लागली, नंदबाबा, यशोदा मैया. कारण भगवंत जसंही गोकुळा गोकुळामधून आलेले आहेत, गोकुळामधून भगवान परमात्मा बाहेर पडले तर पुन्हा गोकुळामध्ये गेलेच नाहीत. आज त्यांना गो गोकुळवासियांची आठवण यायला लागली. गोपाळ, गोपिका सगळ्यांची आठवण, पेंद्या, वाकड्या, सुदामा, बोबड्या, मधुमंगल सगळ्यांची प्रकर्षाने आठवण येत आहे. आणि ओक्साबोक्षी भगवंत रडायला लागलेले आहेत, हुंदके देत आहेत. हुम हुम करोती ती रुद्ध कंटक होरात. उद्धव जे आले भगवंताला शोभत शोधत शयन कक्षामध्ये पाहतायत, भगवंत तर कुठं दिसत नाहीत, पण कोणीतरी रडत आहे असा आवाज आला. मग कोपऱ्यामध्ये पाहतायत तर परमात्म्याने कोप भिंतीकडे तोंड केलेलं आहे आणि ओक्साबोक्षी परमात्मा रडतायत. हुंदक्यांचा आवाज यायला लागलेला आहे. उद्धवजी पाठीमागून गेले, भगवंताच्या खांद्यावर हात ठेवला. देवा काय झालं? कोणी बोललं का तुम्हाला? कोणी तुमचा अपमान केला का? तुमच्या दुःखाचं कारण काय आहे? भगवंताने उद्धवाकडे पाहिलं आणि उद्धवाला परमात्मा बोलावू लागले. म्हणे उद्धवा, आज मला गोकुळातल्या गोपाळांची आठवण येते, आज मला गोपिकांची आठवण येते, नंद बाबा यशोदा मैयाची मला आज आठवण येते. मी गोकुळ सोडलं ना तर पुन्हा गोकुळामध्ये गेलो नाही, आज मला त्यांची आठवण यायला लागली. उद्धवजीला थोडंसं आश्चर्य वाटलं, एवढा मोठा जगदानी परमात्मा परंतु गोकुळातल्या खेडेगावातल्या त्या क्षुल्लक लोकांची आठवण काढतो. उद्धवजीनं सांगितलं, म्हणे देवा काय हा वेडेपणा, सोडून द्या. गोकुळातले लोक खेडेगावातले खेडवळ लोक आहेत, त्यांची आठवण काढून काय रडत बसता? एवढा मोठा समाज तुमच्या सोबत आहे, एवढं मोठं मंत्रिमंडळ तुमच्या सोबत आहे, एवढे श्रीमंत लोक तुमच्या सोबत आहेत आणि ते खेड्यातल्या लोकांची आठवण काढताना रडत बसतात. भगवंताने सांगितलं, उद्धवजी तुम्हाला हे प्रेम कळणार नाही, तुम्हाला हे भक्ती वात्सल्य कळणार नाही. माझं एक काम करा, उद्या तुम्ही गोकुळाला जा आणि गोकुळ बाकी काय करू नका, फक्त एकच काम करा छोटंसं. गोकुळामध्ये जाऊन गोकुळामध्ये असणाऱ्या गोप गोपिका, नंदबाबा, यशोदा मैया यांची फक्त चौकशी करून परत या, एवढंच माझ्याकरता काम करा. भगवंताला याच्यामध्ये दोन कामं करायची आहेत. एक, गोपाळ गोपिकांचं सांत्वन करायचं. आणि दुसरी गोष्ट, उद्धवजीच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला ज्ञानाचा जो अहंकार आहे तोही नष्ट करायचा आहे. त्याच्याकरता उद्धवजीला पाठवलं. उद्धवजी आलेले आहेत गोकुळामध्ये आणि गोकुळामधलं वातावरण पाहिलं महाराज, भगवंताच्या बद्दल या गोपाळांच्या गोपिकांच्या अंतःकरणामध्ये असणारी ओढ पाहिली आणि त्याचं अंतःकरण द्रवलेलं आहे. ज्ञानाचा जो अहंकार होता तो अहंकार नष्ट झालेला आहे. आणि उद्धवजी दोन दिवसाकरता गोकुळामध्ये आलेले, दोन महिने कधी निघून गेले कळालं नाही महाराज. दोन महिने निघून गेले कळालं नाही. दोन महिन्याच्या नंतर ज्या वेळेला परत द्वारकीला आलेले आहेत, लक्ष देऊन ऐका, ज्या वेळेला उद्धवजी द्वारकेहून गोकुळामध्ये आले त्यावेळेला भगवंत रडत होते आणि त्यांच्याकडे बघून उद्धवजी हसत होते, बरोबर ना? पण आता मात्र परिस्थिती उलटी झाली होती. भगवंताकडे पाहिलं महाराज उद्धवजीनं आणि उद्धवजी रडायला लागलेले आहेत आणि भगवंत त्यांच्याकडे पाहून हसतायत. बरं झालं उद्धवा, तुझ्या अंतःकरणामध्ये जो ज्ञानाचा अहंकार होता तो ज्ञानाचा अहंकार नष्ट झाला. अनंत गुणनिधान परमात्म्याने, लीला निधान परमात्म्याने अशा अनंत लीला केलेल्या आहेत. या लीला संपन्न करत असताना भगवान परमात्म्याने लोकाचारही पाहिला. काही कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशाही काही शक्तीचा उपयोग केलेला आहे. आणि लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या लीला त्या ठिकाणी संपन्न केलेल्या आहेत. त्याच्यानंतर यादव कुळाचा नाश करून भगवान परमात्मा निजधामाला गेलेले आहेत. कथा पूर्ण झाली महाराज. शुकदेवजी परीक्षित राजाच्या समोर आहेत. परीक्षित राजा समोर बसलेला आहे, डोळे मिटलेले आहेत त्याने, समाधी अवस्थेमध्ये गेलेला आहे. समाधी अवस्थेमध्ये जाऊन परीक्षित राजा कथा ऐकत आहे. शुकाचार्यांनी त्याला जागृतीमध्ये आणलेलं आहे आणि विचारतायत, परीक्षिती संपली म्हणे कथा, तुझ्या अंतःकरणाची स्थिती काय आहे हे मला आता जाणून घ्यायचंय. भागवताची कथा ही एवढी महत्वाची कथा आहे, एवढी प्रगल्भ कथा आहे की ज्या वेळेला मी तुला कथा सांगण्याकरता इथं बसलो ना, त्यावेळेला सूक्ष्म वेशामध्ये सूक्ष्म रूपामध्ये देवता इथं आल्या होत्या म्हणे. आणि इथं आल्यानंतर मला त्यांनी एक ऑफर दिली. कुणी? देवतांनी. काय ऑफर दिली? ऑफर अशी होती <clears throat> की शुकदेवजी, परीक्षित राजा मरणार आहे ना सात दिवसामध्ये तक्षक दंश होऊन, तर मग हे आम्ही स्वर्गातलं अमृत आणलेलं आहे, हे स्वर्गातलं अमृत तुम्ही परीक्षितेला द्या आणि त्या स्वर्गाच्या स्वर्गातल्या अमृताच्या बदल्यामध्ये हे कथामृत जे तुम्ही परीक्षितेला पाजणार आहे ते कथामृत मला द्या, आम्हाला द्या. त्यावेळेला देवतांचा धिक्कार केला शुकाचार्य शुकदेवांनी. आणि शुकाचार्य सांगतात, अरे तुमच्या बुद्धीची कीव करावी, कोणत्या वस्तूच्या मोबदल्यामध्ये काय वस्तू घ्यावी याची अक्कल पाहिजे, हे कळायला पाहिजे.
तुम्ही काय देऊन काय घेऊ लागलेला आहे? व्यवहार तरी समान वस्तूच्या ठिकाणी असावा ना. क्व काच क्व मणी महान, अरे कुठे एखादा काचेचा तुकडा आणि कुठं पृथ्वी मोलाचं रत्न. त्या पृथ्वी मोलाच्या रत्नासारखा दिसत असणारा काचेचा खडा जरी असला तर त्या काचेच्या खड्याला काय किंमत आहे? शून्य किंमत आहे. आणि पृथ्वी मोलाचे जे रत्न आहे त्याला अगाध अशा प्रकारची किंमत आहे. तसं हे आमचं कथामृत जे आहे ना, त्या कथामृताला <clears throat> अगाध अशा प्रकारची किंमत आहे. आणि तुमचं स्वर्गातलं अमृत, अरे त्या स्वर्गातलं अमृत घेतल्यानंतर जर इंद्र ब्रह्मदिवसा ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये जर चौदा इंद्र होत असतील तर ते अमृत घेऊन तरी काय फायदा? ते अमृत तुम्ही द्यायला लागला का म्हणे परीक्षितीला? आणि त्यावेळेला मी देवांचा धिक्कार केला, शुकाचार्य सांगतायत. म्हणून परीक्षिती, हे कथामृत मी तुला प्राशन करवलेलं आहे, आता सांग तुझ्या अंतःकरणाची काय स्थिती आहे. परीक्षितीनं सांगितलं म्हणे, महाराज हे वर्णनातीत आहे. या सात दिवसामध्ये मी तुमच्याकडून कथा ऐकली ना, त्या कथेचा अनुभव हा मी माझ्या शब्दानं खरं तर सांगू शकणार नाही, एवढा तो गोड आहे, एवढा तो रसाळ अनुभव आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, मला आतापर्यंत माझ्या मृत्यूची भीती वाटत होती, पण आता मला माझ्या अंतःकरणामध्ये मृत्यूची भीती राहिली नाही. माझं मरण हे मरून गेलेलं आहे, मरणाची भीती ही मरून गेलेली आहे. मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले.
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले.
मज केले अमर, मज केले अमर,
मज केले अमर, मज केले अमर,
मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले.
मरून गेले, मरण माझे मरून गे गेले.
मरण माझे मरून गेले आणि मज केले अमर.
महाराज, माझ्या अंतःकरणामध्ये मृत्यूची जी भीती होती ना, ती मृत्यूची भीती निवर्तलेली आहे. आता मला माझ्या मृत्यूची चिंता नाही. कधीही तो तक्षक येवो आणि कधीही मला दंश करो, आता मला त्याचं काय वाटणार. शुकाचार्यांनी परीक्षितीच्या अंतःकरणाचा ठाव घेतला, अंतःकरण त्याचं जाणलेलं आहे आणि शुकाचार्य निरोप घेत आहेत. <clears throat> सर्व ऋषीसत्र ऋषी मंडळी ही तिथून निघून गेलेली आहेत. परीक्षित राजा एकटा आहे, काही सेवक त्याच्यासोबत आहेत. भागवतामध्ये परीक्षितीचा अंत कसा झाला याचं खरं तर वर्णन नाही, परंतु अन्यान्य ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला त्याची संगती सापडते. वर्णन करतात एका ठिकाणी एका ग्रंथामध्ये की परीक्षिती राजाचा अंतकाळ आता जवळ आलेला आहे, सात दिवस पूर्ण झालेले आहेत. शृंगी ऋषीने दिलेला जो शाप आहे तो शाप आता फलद्रूप होणार आहे आणि परीक्षितीला मारण्याकरता, परीक्षितीचा वध करण्याकरता तक्षक नावाचा सर्प हा निघालेला आहे. तक्षक नावाचा सर्प हा तिकडून निघाला महाराज, आणि निघाल्याच्या नंतर रस्त्यामध्ये त्यांना कश्यप नावाचे मुनी भेटलेले आहेत. कश्यप ऋषी भेटल्याच्या नंतर कश्यपाने सांगितलं म्हणे तक्षका कुठं? तक्षकाने सांगितलं शृंगीने दिलेला शाप तो खरा करण्याकरता मला परीक्षिती राजाला दंश करण्याकरता मी निघालेलो आहे. कश्यपाने सांगितलं म्हणे तक्षका, तू जर दंश करण्याकरता निघालेला आहेस तर मी परीक्षित राजाला वाचवण्याकरता निघालो म्हणे. मी कश्यप आहे, मी संजीवनी मंत्र म्हणणार आहे आणि परीक्षित राजाला वाचवणार आहे. तक्षकाने विचारलं म्हणे दादा हे कशा करता करताय तुम्ही? तुम्हाला शृंगी ऋषीचा शाप हा व्यर्थ घालवायचा का? त्याने सांगितलं नाही, मी हे पैशा करता करायला लागलो म्हणे. मी जर राजाला वाचवलं तर राजाकडून मला अमूप अशा प्रकारचं धन प्राप्त होणार आहे आणि याच्याकरता निघालो. तक्षकाने सांगितलं तुम्हाला जेवढं धन पाहिजे तेवढं मी इथंच तुम्हाला देतो, पण इथंच थांबा, एक लक्षात ठेवा. <clears throat> त्या दोघांच्या मध्ये महाराज अशी चुरस लागलेली आहे. एक जण म्हणतो मी वाचवायला चाललो, एक जण म्हणतो मी मारायला चाललेलो आहे. दोघांनी आपलं शक्ती प्रदर्शनही त्या ठिकाणी केलेलं आहे. तक्षक सर्पाने बाजूला रस्त्याच्या कडेला असणारे एक झाड, त्या झाडाला दंश केला आणि दंश केल्याबरोबर महाराज ते झाड जे होतं हिरवगार असणारं झाड, परंतु तक्षकाने दंश केला आणि एका क्षणामध्ये ते खडखडीत अशा प्रकारचं वाळून गेलेलं आहे. तक्षकाच्या दंशाचा हा परिणाम. पण परि जे जे कश्यप जी वाचवायला निघाले होते त्यांचंही सामर्थ्य कमी नव्हतं महाराज. ते झाडाच्या जवळ आले, काहीतरी मंत्र म्हटला आणि मंत्र म्हणून दोन थेंब झाडावर पाणी शिंपडल्याबरोबर पुन्हा होतं तसं झाड झालं, पुन्हा हिरवगार जसं होतं तसं झालं.
शेवटी तक्षकाने भरपूर धन त्यांना तिथंच दिलेलं आहे आणि कश्यपजी निघून गेलेले आहेत. तक्षक हा निघाला, परंतु असं वर्णन करतायत की परीक्षितीनं जीव वाचवण्याकरता किंवा परीक्षितीचा जीव वाचावा याच्याकरता त्यांच्या सहकाऱ्यांनी एका खांबावर उभी केलेली काचेची माडी त्याच्याकरता बांधलेली, जिथं सर्पच काय पण मुंगी सुद्धा प्रवेश करू शकत नाही अशी व्यवस्था परीक्षितीकरता केलेली. परंतु होनी को कौन टाल सकता है, जे होणार आहे ते निश्चित होणार आहे. काही ऋषिकुमार राजा परीक्षितीला भेटण्याकरता त्या ठिकाणी आले, त्यांच्या हातामध्ये काही फळं आहेत आणि ती फळं त्यांना राजाला द्यायचेत. ऋषिकुमार आहेत त्यामुळे कोणी त्यांना अडवलं नाही आणि काही बोरं वगैरे अशी काही फळं ते परीक्षिताला देण्याकरता निघालेले आहेत. परीक्षित राजाच्या हातामध्ये तो उपहार त्यांनी ठेवला आणि ऋषिकुमार निघून गेलेले आहेत. बोरं खाण्याकरता म्हणून राजाने एक बोर फोडलं महाराज. बोर फोडल्याबरोबर त्या बोळा बोरामध्ये आळी होती एक, त्या आळीचं रूपांतर ताबडतोब एका सर्पामध्ये झालेलं आहे. तोच हा तक्षक आहे. त्या तक्षकाने राजाला दंश केला आणि राजा गतप्राण झालेला आहे. पण गतप्राण जरी झाला असला राजा तरी प्राणज्योत अगोदरच भगवंताच्या स्वरूपाच्या ठिकाणी विलीन झालेली आहे. भागवत कथेच्या गुणानुवाद श्रवणाच्या माध्यमातून भगवंताच्या ठिकाणी तो समरस झालेला आहे. त्याच्यामुळे तक्षक दंश केला, तक्षकाने दंश केला तो केवळ शरीराला दंश केलेला आहे आणि परीक्षित राजा त्या ठिकाणी निजधामाला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, भगवंताच्या गोलोक धामाला प्राप्त झालेला आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या स्वरूपाला परीक्षित राजा प्राप्त झालेला आहे. याच ठिकाणी भागवताची कथा जी आहे ही परिपूर्ण होते. परीक्षितीचा उद्धार झाला. कथा परीक्षितीची जरी असली तर परीक्षितीच्या जागी आपण तुम्ही आम्ही सगळेच जण आहोत. कारण परीक्षितीचा मृत्यू हा जसा सात दिवसामध्ये आहे तसा तुमचा आमचाही मृत्यू सात दिवसामध्येच आहे. म्हणजे येणाऱ्या सात दिवसामध्ये नाही, लक्षात घ्या बरं का, आपलाही मृत्यू सात दिवसामध्येच होणार आहे. सोमवार रे सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार या सात दिवसापैकी कोणत्या तरी एका दिवशी आपला मृत्यू निश्चित आहे. म्हणजे आपल्याकरता काय आठवा वार कोणता नाही, या सात दिवसामध्येच आपलाही मृत्यू आहे. म्हणून आपण हे सावध असणे अत्यंत गरजेचं आहे आणि ती सावधानता भागवत कथा आपल्याला प्राप्त करून देते. एक लक्षात घ्या, हिंदू धर्म संस्कृतीमध्ये दोन ग्रंथ अत्यंत महत्वाचे आहेत की ज्याच्यासमोर श्रीमद ही उपाधी लागलेली आहे. पहिला आहे गीता, त्याला म्हणत असताना श्रीमद भगवत गीता असं म्हणतात, आणि दुसरा आहे भागवत, त्याला म्हणत असताना श्रीमद भागवत असं म्हणतात. श्रीमद या दोन उप श्रीमद ही उपाधी या दोन ग्रंथाच्या ठिकाणी लागली का? एक वाक्य लक्ष देऊन ऐका, जन्माला आल्याच्या नंतर जगायचं कसं ही गीता शिकवते, आणि जगून झाल्याच्या नंतर शेवट कसा गोड करावा हे भागवत शिकवतं. शेवट आपला कसा गोड होईल याचं चिंतन भागवतामध्ये आहे. परीक्षितीच्या जीवनामधला शेवट हा गोड झाला आहे. जगद्गुरु तुका तुकाराम महाराज सांगतायत, मी जो परमार्थाचा अट्टहास केला तो याच्याकरताच केला होता.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास,
याजसाठी केला होता हात हात, याजसाठी केला होता हात हात.
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता चिंतीने पावलो निसावा, आता चिंतीने पावलो निसावा.
गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा. खुंटलिया धावा तृष्णेच्या, तृष्णेच्या धावांची गती कुंठित करून शेवटच्या दिवसाला गोड करणारी ही भागवताची कथा आहे. आणि म्हणून आपण गेल्या सात दिवसापासून या कथेचं चिंतन करत आहोत. सात दिवसापासून आपण या ठिकाणी श्रवण करत आहात.